परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. नमस्कार मित्रांनो, धन्य हो मोदीजी के आणि ट्रिपल इंजिन सरकार के. गरिबांचे सरकार, जनतेचे आईबाबांचे हात मजबूत करणारे सरकार म्हणून जाहिराती केल्या जात होत्या. आचारसंहिता जशी लागली तसे कमर्शियल गॅस 30 रुपयांनी स्वस्त केले, पण आईबाबांचे हात मजबूत करण्यासाठी घरगुती गॅस ते दर तसेच ठेवले, ते स्वस्त केले नाही. हात मजबूत करण्यासाठी घरगुती वीज दर वाढवले, कमर्शियल वीज दर वाढवले, कमर्शियल गॅस कमी केला, कमर्शियल गॅस कमी केला आणि कमी केलेला गॅसचा पैसा वीज दर वाढवून परत काढून घेतला. हे जर निवडणुकीच्या तोंडावर आचारसंहिता असताना होत असेल तर निवडणूक झाल्यावर मोदी काय करतील, किती आईबाबांचे हात मजबूत होतील याचा विचार जाहिरात करणाऱ्या मॉडेल्सनी करायला हवा. कारण हे सरकार आपल्या खिशात टाकून लगेच काढून घेणारे आहे, ही गोष्ट विसरता कामा नये. जसं केंद्रात आहे तसंच हे ट्रिपल इंजिन सरकार काढून घेणार आहे. सीलिंगचा टोल वाढवला, हे सगळं दरवाढ हे तुम्हाला हे सूचित करतंय की अजून आम्हाला 5 वर्षासाठी निवडून द्या, आम्ही अजून वाढवू, जनता रिकामी झाली पाहिजे, हा त्यातला हेतू आहे असे आम्हाला वाटते. मित्रांनो, आपल्याला काय वाटते? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.